टी व्हीची भूक लागली, लावून ठेवा. तो काय आहे?
कसं सोडायचं हे? असे खेकडे.
या लाईन मध्येच गेला पाहिजे.
माझ्या मम्मीला चष्मा लाग.
कसली टी व्हीची भूक लागली? हां, दूध नाही प्यायचंय.
दूध पण
पहिले दूध पिऊन दाखव मला सर, मग टी व्ही लावायचं. किती मिनटं?
दोन, कारण जास्त डोळे बघितलेले ना तेव्हा असं ना असं डोळे चेक करावं लागतं, म्हणून मी दोन मिनिटं बघतो.
दोन मिनटं ना? हां, असं ना, फक्त दोनच मिनटं ना.
हा,
मग आधी दूध पिऊन दाखव सगळ्यांना. चल, पळा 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 पळा. आमचा चार्जिंगचा बल्ब, चार्जिंगची ट्यूबलाईट,
ट्यूबलाईट.
चार्जिंगची ट्यूबलाईट. तर चल व्हिडिओ शूट कर माझा. धर इकडे. मी दूध आणलंय आहे इथे. टिफिन खाल्ला आहे का नाही बघूया.
टिफिन खाल्ला मम्मी? टिफिन खाल्ला का?
हां, तसाच आहे,
हा वाला.
तसाच आहे टिफिन. धर. दिसते
हा हा दिसती
दिसते का? कशी दिसते?
Clear night. ओय तुम्ही नको येऊ इकडे, मी नाही.
काय घ्यायचं होतं आपल्याला इथे? दूध. लांबून शूट कर. माझा फेस दिसतोय? फेस दिसतोय का?
थोडस थोडस.
आजपासून तूच व्हिडिओ शूट करायची माझ्या, समजलं का? हा, तू व्हिडिओग्राफर आहे ना, मग शूट करायची आणि दूध पिऊन दाखवायचं आहे ना.
हम्म हम्म हम्म.
ये इकडं. आपण हे दूध त्याच्यात ओतून घेऊया.
काही करू
आता कर ना शूट. असं नाही, क्लिअर तर कर. टच कर त्याच्यावर. थांब ना,
कुठे याच्यात?
इथं टच करायचं, मग क्लिअर होतं. झालं ना क्लिअर?
हा,
असं ब्लर जर दिसायला आलं ना, इथं असं टच करायचं.
हा
घे इकडे. त्यामध्ये काय घ्यायचं असतं?
दूध.
थोडंच पाणी घ्यायचं ना.
हम्म.
पाणी घेतल्याने दुधामध्ये थोडंसं पाणी घालायचं.
हम्म.
अशा पद्धतीने आवरायचं. सगळ्यांना मस्त दूध पिऊन दाखवतो. लांबून काढ शूट. अरे आपलं नवीन लाईटर तर सगळ्यांना दाखवलं ना आपण, मग त्यांना अशी व्हिडिओ तुला चालू करून दाखवूया आपण.
हम्म.
दिसलं? जा आता लांबून.
अशी लॉंग पण.
ती नको घेऊ, ती आडवीच घ्यायची, ती घे नाही तर मग नको घेऊ. मी आडवी सांगितलं, आडवी घ्यायचं ना.
हम्म.
लॉंग व्हिडिओ बनवतो ना आपण.
हम्म.
ते आता तू बस खाली, सगळे बघतात ते तुला. ते दूध तापवायला ते बारीक वात करून घ्या. तर आहे, थांबा, लावा तिथं जवळ लावून ठेवा ना, जोपर्यंत दिवाणी चालू होतो तोपर्यंत लावून ठेवा. दे दे, चटका बसेल शिवांश.
दाखव गॅसवर.
काय गॅसवर दाखवू
ये
म्हणजे?
गॅसवर दाखव.
गॅसवर दाखवलं सगळ्यांना मी.
नाही इथे दाखव मला.
मी गॅसवर सगळ्यांना दाखवलेलं आहे दहा वेळा. एक एक गोष्ट दहा वेळा का दाखवायची? तू दूध पिलं का?
हा पिलं.
पिलं. मग आता काय करायचंय?
टीव्ही.
किती मिनिटं?
दोन मिनिटं डोळे खराब होता.
दोन दोन मिनिटांनी, नाही तर मग चष्मा लागतो ना.
हा
धर, तोंड पुसून घे. धर हँकिनी ठेव.
या आहे माझं नवीन हँकी.
ओके. उद्या काय स्कूलला?
उद्या दिवाळी आहे.
उद्या काय सगळ्यांना सांग ना इकडे. उद्या काय स्कूलला?
उद्या ना उद्या स्कूलला आहे दिवाळी आणि दिवाळीचं सेलिब्रेशन.
हम्म
आणि ना जे ते येईल ना त्यांना आहे ना रॉकेटचं कागद मिळेल.
हम्म मी तुला दिवा दिला ना उद्यासाठी.
हा आणि कलर करणार आहे.
काय करणार आहे उद्या दिव्याचं? दाखव कोणता दिवा दिला मी तुला.
वाव, उद्या घेऊन जाणार आहे.
हा, स्कूल मध्ये.
छान कलरिंग कर.
हा.
थोडंसं इथं मागच्या वर्षीचं लागलेलं आहे दिव्याचं, ठीक आहे. हं? छान कलरिंग कलरिंग कर, मला दाखवू द्या. हां, गुड ना. आता टी व्ही किती मिनटं?
दोन मिनिटं कारण आहे ना, माझ्या मम्मीला चष्मा लागलेला आहे.
मग तसं चष्मा
मला परत लागू.
हां, दोनच मिनिटात सगळे सगळे बघतात ते. दोन मिनिटात टी व्ही बंद झालाच पाहिजे बरं का.
हा.
बंद. हा, इकडे बघ, टायमर बघ कितीवर आहे आता मोठा काटा. सिक्स वर आहे ना? सिक्स वर आलेला आहे ना काटा? कितीवर बंद करशील?
दोन.
नाही नाही, दोन नाही, हा सिक्स वर आलेला आहे ना हा काटा. नाईन वर आल्यावर, नाईन वर आल्यावर हां, म्हणजे बघ सिक्स वर ना नाईन वर आल्यावर नक्की.
बंद.
पप्पाचा डबा राहू दे इथं. आणि मला याच्यात ना वस्तू द्या. चल पटकन.
शोधलं.
काय शोधलं? कुकर शोधलं? तांदूळ देते.
पण याच्यात पाणी आहे.
पाणी आहे.
हा, हे पाय, पाणी आहे पाय.
भांडी लावायला मदत कर. पटापटा भांडे ना लावून टाकू आपण. सगळे बघता ना आपल्याला.
फेमस व्हायचं आपल्याला.
फेमस व्हायचं ना, सांग सगळ्यांना.
आम्हाला फेमस व्हायचं म्हणून आम्ही व्हिडिओ बनवतो.
ब्लॉग बनवतो, ब्लॉग.
ब्लॉग.
असं कर,
असं करू,
कसंही कर.
मिक्स कर.
नको चिपी, नको.
का?
वरण भात येतो काय
वरण भात.
मग ते वेगवेगळंच लागलं.
हा,
मी धुवून देते.
चिटकतंय हाताला.
त्याच्यात ती प्लेट शोध ना.
कोणची?
आण दे. ठेव त्याच्यात, ठेव त्याच्यात, तू ठेव त्याच्यात. गुड बॉय आणि वागत जा जरा, लोक बघतात तुला, बघ बघतात.
मम्मी.
हां सोड. हात हात नाही घालायचा, आपल्याला जेवायचं आहे त्याच्यामध्ये. शिवाय नीट सांगत सरक सरक.
ए, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला ना.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आमच्या चॅनलला
अजून कमेंट,
आणि ना कमेंट करा.
अजून
Thank you.
अजून शेअर करायला राहिलं ना,
शेअर करा.
शेअर करा. एक एक काम कमी होईल. हां, मला एक एक भांडे देतो का?
चमचे पहिला आपण चमचेच पहिला आपण चमचे पासून करू.
चमचे जे वाटेल तू कर, तुला काय करायचं.
हा वाला चमचा कसा भेटला? हा वाला चमचा
ते आपल्याला चकली करायला, करंजी करायला, कटिंग करायला नीट व्हायच ना.
आणि असा चमचा आणि हा चमचा.
खालून आहे ना
ए असं काही नाही बोलायचं.
बॅड बोलायचं.
तू बॅड बोलतीये.
बॅड बोलल्यावर काय होतं?
सगळे ना सगळे हसतात.
हसता. बाप्पा काय करता?
शिक्षा.
शिक्षा देता ना, म्हणून कधीच बॅड बोलायचं,
नाही, तू बॅड बोलली.
फक्त गुड बोलायचं. सॉरी.
मम्मी आता मी सगळे चमचे काढले. तू माझी हेल्प नको करू, मी पाय हे पाय देत आहे
कोण आहे ते फोटोमध्ये?
बघ
हां,
पाय.
कोण आहे ते?
मला नाही माहिती.
तू रोज बघतो ना त्यांना. बाप्पा कोणाची पूजा करता?
ओम नमः शिवाय,
गुड. मग कोण आहे ते?
ओम नमः शिवाय. आणि आहे ना हे पाय हे पाय हे काय देत आहे?
हम्म. हम्म. अन्न.
अन्न
कोण आहे ती? अन्नपूर्णा माता आहे. कोण आहे?
अन्नपूर्ण माता.
हो का?
हा, असे तोडून घ्यायचे मस्त.
मस्त मस्त आहे. तिकडे आता कुकर लावला आपण.
हा
आणि हा लसूण सोलायचं राहिला ना,
हा.
आणखी तुझ्या मांडीत ठेवलं तरी चालेल, नाही ती इथे जागा आहे. ठेव, इथून घेत जायचा. चल मांडी घाल असं दाब.
कसं सोलायचं हे?
मांडी घाल.
कसं सोलायचं?
हं?
कसं सोलायचं?
असं ठेचायचं त्याला आणि मग असं काढायचं.
हा
तर मी थोडं थोडं काढून देते तुला. हवाला घेते जर, हवाला घेते. हा सोलता येईल तुला. जर मी अशी ठेचून देते. इकडून काढ.
का?
मी किती
हा
करायचं असतं कर मग मी असं पॅडच असतो मग मी खाली घेणार तुला.
करायचं.
जाऊ सगळे बसताय तुला जाय आता. व्हिडिओ चालू आहे शिवा. नळ बंद कर, पाणी वेस्ट होतंय. गुड. तुला आजीकडे जायचंय?
हा
आजीकडे गेल्यावर काय काय करणार आहे
फटाकडे
अजून?
आपली बॉल.
हे आपण ऍपल नाही उद्या खाऊन टाकशील ना?
हा
रोज खायचं ए, रोज एक खायचं. हा
हा
झोपलेला असेल पिल्ला है ना?
ना हा मध्ये आहे ना असे आहे ना थोडेसे असे खेकडे किडे राहतात.
किडे असतात का?
मग आहे ना ते ना ते काळे काळे करून देतात. मग आहे ना मग तू का
हा तुला भात देऊ?
का बरं
हं?
का बरं
काय का बरं
मम्मी मला तेव्हा स्कूलमध्ये आठवण येत होती.
आली होती मला पण आली होती.
हा.
चला आता रेड भातू और ये दाल. ओ ताट वाढलंय, वाढून ठेवलंय. सकाळी गरम करून ट्राय करते ना.
काय ती
वरण भात असलं तर संपून जातो, कारण वरण भात माझं फेवरेट आहे.
तो कोणाला लावला तेवढा बघ बर.
कोणता आला हवाला तो तो एवढा एवढा तो इकडे मला सांग, खाली जायचंय का नाही जायचं?
हा.
मला एवढंच सांग फक्त तू.
नाही जायचंय ना? जायचंय. आता इथं माझं जेवण वगैरे सगळं आवरून झालं, भांडी वगैरे सगळं घासून घेतली, झटपट क्लीन केला किचन ओटा आता, कारण खाली जायचं होतं शिवांशला घेऊन, कारण शिवांशला सायकल खेळायची होती त्यामुळे. ही लाईन आहे ना, ही या लाईनमध्येच गेला पाहिजे तो, या लाईनमध्येच रिटर्न आला पाहिजे. One two three go. Tick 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 one, tick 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 two, tick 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 three, tick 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 four, tick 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 five. फाईव्हमध्ये आला.